प्रहार जनशक्ती पक्षाच्या नेतृत्वाखाली बच्चू कडू यांनी राज्यभरात चक्काजाम आंदोलन केलं. कर्जमाफी, शेतमजुरांच्या, दिव्यांगांच्या आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलंय. तर त्यांना छत्रपती संभाजीनगरात अटक करण्यात आली आहे.
प्रहार जनशक्ती पक्षाच्या नेतृत्वाखाली बच्चू कडू यांनी राज्यभरात चक्काजाम आंदोलन केलं. कर्जमाफी, शेतमजुरांच्या, दिव्यांगांच्या आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलंय. तर त्यांना संभाजीनगरात अटक सुद्धा करण्यात आली आहे.
शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतमजूर, दिव्यांग आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली आज राज्यभरात चक्काजाम आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला संपूर्ण राज्यात जोरदार प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून आलंय. अमरावती, नागपूर, पुणे, वसई, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर आणि जालना या ठिकाणी हे आंदोलन केलं जात आहे. या आंदोलनामुळे ठिकठिकाणी चक्काजाम करण्यात आला असून काही आंदोलकांकडून महामार्ग रोखण्यात आले आहेत. बच्चू कडू यांच्या या आंदोलनाला मेंढपाळांनीही पाठिंबा दिलाय. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या वतीने शेतकऱ्यांच्या आणि दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी आज छत्रपती संभाजीनगर शहरात चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. शहरातील क्रांती चौकात हा चक्काजाम केलाय. या पार्श्वभूमीवरती वाहतूक पोलिसांनी आज सकाळी 10 वाजेपासूनच आंदोलन संपेपर्यंत सेवन हिल्स ते सेशन कोर्ट सिग्नल आणि गोपाल टी ते सिल्लेखाना चौक या सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी बंद ठेवण्याचा निर्णय घेतला होता. दरम्यान सदर आंदोलनावेळी बच्चू कडू यांच्यासह अन्य काही नेत्यांना अटक करण्यात आली आहे. या मोर्चात माजी खासदार इम्तियाज जलील आणि काँग्रेसचे खासदार कल्याण काळे हे देखील सहभागी झाले होते.
काय हे की मी बच्चू कडू साहेब सोबत 2014 ते 2019 पर्यंत मी आमदार होतो आणि त्यांचं लढण्याचं जे स्टाईल आहे, जे प्रमुख मुद्दे जे कोणीही विधानसभेमध्ये घ्यायला तयार नाही, बोलायला तयार नाही आहे, त्या मुद्द्यासाठी हे आमचे भाऊ अनेक वर्षापासून लढत आहे. आणि त्यांचा जे प्रमुख मुद्दा जे आहे ते शेतकऱ्यांच्या बाबतीत. आज हे महाराष्ट्रासाठी लाजवणारी गोष्ट आहे की सगळ्यात जास्त आत्महत्या शेतकऱ्यांच्या कुठे होत आहे तर ते आज महाराष्ट्रामध्ये होत आहे. याचा अर्थ हे आहे की सरकार फक्त घोषणा करत आहे आणि जे शेतकऱ्यांना फायदा पोहोचायला पाहिजे ते तिथपर्यंत पोहोचत नाही आहे. फक्त घोषणा सरकारची चाललेली आहे. अपंग लोकांसाठी तुम्ही काय देत आहे, ते कशा आपला जीवन जगत आहे, त्यांच्यासाठी ते 6,000 रुपये मानधन देण्याची जी मागणी आहे, माझी तर अशी मागणी आहे की 6,000 रुपये मध्येही काही होत नाही, कमीत कमी 10,000 रुपये. पण आता बच्चू कडू साहेबांनी हे जे मागणी केलेली आहे की कमीत कमी 6,000 रुपये तर करा. आपण कोट्यवधी रुपये असं फालतूगिरीमध्ये आपण खर्च करत आहे. आणि हे जे लोक ज्यांच्या बाबतीत विधानसभेमध्ये कोणीही बोलायला तयार नाही, आता संपलेलं आहे विधानसभेचं अधिवेशन, त्याच्यामध्ये तुम्ही सांगा की कोणत्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा झालेली आहे, कोणत्या अपंगांच्या बाबतीत चर्चा झालेली आहे, महिलांच्या बाबतीत कोणती चर्चा झालेली आहे. फालतू मुद्दे घेऊन विधानसभेचा वेळ त्यांनी वाया घालवला. आता बच्चू कडू साहेबांनी जे आंदोलन पुकारलेलं आहे, आम्ही सुरुवातीपासून आमचं समर्थन त्यांना दिलेलं होतं आणि आज ते आमच्या शहरामध्ये येत आहे. त्यांच्या आंदोलनाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे आणि माझी विनंती आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना की लवकरात लवकर याचा तोडगा काढा, जे मागणी आहे पूर्ण करा, नाहीतर बच्चू कडू साहेब जे आंदोलन पुकारतील आम्ही त्यांना पाठिंबा देऊ आणि हे आंदोलन कशा प्रकारे तीव्र करता येईल याच्या बाबतीतही आम्ही त्यांना सहकार्य देऊ.
खरं तर शेतकऱ्याचं, मजुराचं, मेंढपाळाचं, मच्छीमारांचं, दिव्यांगाचं आंदोलन करणं कठीण आहे, कारण याला भावना नाहीये, हा भावनेतला खेळ नाहीये. धर्म आणि जातीच्या आंदोलनाला गर्दी व्हायला वेळ लागत नाही, पण शेतकऱ्याचं, मजुराचं अस्तित्वाचं, त्याच्या हक्काचं आंदोलन करायला ताण लागतं भाऊ, कारण याला जाती धर्माचा अंग नसतो, पण ते त्याचं जीवन मरण मात्र आम्ही पाहतो अत्यंत कठीण झालेलं असतं. आज आम्हाला सांगितलं का जोडधंदा करा म्हणून मेंढपाळांनी मेंढपाळाचा धंदा सुरू केला, त्याला चराईला जागा नाही. मच्छीमार आम्ही जर पाहिलं, पुऱ्या महाराष्ट्रातले सगळे ठेके मुंबईतल्या काही लोकांच्या हाती गेले. यवतमाळच्या एका जेव्हा तलावावर आम्ही त्या खडकवासला आणि आमचा पूर्णा प्रकल्पाच्या अप्पर वर्धाच्या धरणावरचा ठेका एका मुंबईच्या 4 धरणाचे ठेके मुंबईतल्या माणसाला गेले. मच्छीमार कसा मरतो बघा, त्या ठेकेदाराला तो सगळा ठेका दिला आणि मच्छीमार आम्ही पाहतोय 1200 रुपयाचा झिंगा एका किलोचा, 1 किलोचा झिंगाचे 1200 रुपये त्या ठेकेदाराला भेटतं आणि मच्छीमाराला 100 रुपये भेटतात. पुन्हा पैसे आम्ही पाहतोय प्रचंड उद्योगपत्याच्या खिशात घालण्याचं काम केलं. मच्छीमार इथं आम्ही पाहतोय सुरक्षित नाही, मेंढपाळ सुरक्षित नाही, दूध करणारा दूध उत्पादक शेतकरी सुरक्षित नाही, शेतीमालाला भाव भेटत नाही. मग आता आमच्या समोर पर्याय तरी काय आहे? कृषी मंत्र्यांना पर्याय दाखवला, फार चांगला पर्याय दिला त्यांनी. काय हे काही जमत नसेल तर रमी खेळा, उरलं सुरलं सगळं फेटून टाका, अशी व्यवस्था आम्ही पाहतोय कृषी मंत्र्यांना केली. आज 9,000 कोटी रुपये फक्त टॅक्स, रमीतून भेटणारा फक्त कर रुपयातून जर पैसे भेटले असेल तर महाराष्ट्राला 9,000 कोटी रुपये भेटले. म्हणजे 1 लाखाचा धंदा आम्ही पाहतो रमीवाल्यानं खिशात घातला आणि हा पैसा सगळा गोरगरीब शेतकरी शेतमजुराचा आहे, सामान्य लोकांचा आहे. खिशात आम्ही पाहतोय सामान्य लोकांच्या खिशात हात घालायचा आणि पुन्हा उद्योगपत्याचे पोट भरण्याचं काम देवेंद्रचं सरकार या महाराष्ट्रात करत आहे, त्याचा निषेध झाला पाहिजे. याच्यासाठी हे आंदोलन आहे. आज रमी खेळताना आम्ही पाहतोय विधान परिषद मध्ये माणिकराव कोकाटे दिसतं, याच्यासारखं दुर्दैवी गोष्ट नाही. छत्रपतीनं वतनदारी बंद केली भाऊ, त्या वतनदारीमुळं घरातलेच लोक छत्रपतीच्या विरोधात गेले. कारण वतनदारी काय होती? वतनदारी अशी होती का 4 हिस्स्यामध्ये 2 हिस्से आम्ही पाहतोय वतनदाराला द्यायला लागत होते, 2 हिस्सेच आमच्या शेतकऱ्याला भेटत होते आणि ते वतनदारी शिर्केले भेटली नाही म्हणून आमचे संभाजी राजेला बलिदान द्यावं लागलं आणि तरी सुद्धा ते वतनदारी आमच्या राजानं स्वीकारली नाही. पण हे रमी स्वीकारून आम्ही पाहतोय रमी चालू ठेवून जो काही 9,000 कोटीचा आम्ही पाहतोय कर जमा करतोय त्याचाही निषेध केला पाहिजे. आमच्या मृतदेहावर पाय ठेवून जर तुम्ही पैसे कमावून राज्य चालवत असेल तर याच्यासारखं दुर्दैव देवेंद्रजी मोठं नाही आहे. राम राज्य म्हणायचं का रावण राज्य म्हणायचं, अशा प्रकारची व्यवस्था आज निर्माण झाली. आणि म्हणून आम्ही मागतोय का मेंढपाळ आमचा मच्छीमार असेल, आमचा शेतकरी असेल, त्याची कर्जमाफीचा विषय असेल, 20% तुम्ही हमी भावावर 20% नफा देणार होते, बोनस देणार होते, ते सुद्धा बोलायला तुम्ही तयार नाही. काल समिती जाहीर केली, पण देवेंद्रजींना मीडियासमोर काय सांगितलं माहित आहे? यावर्षी पीक पाणी चांगलं आहे म्हणे, आणि पीक पाणी चांगलं आहे त्याच्यामुळे यावर्षी कर्जमाफी द्यायची गरज पडणार नाही. देवेंद्रजी तुम्ही हुशार आहे, ऍडव्होकेट आहे, अर्थाचा तुम्हाला अर्थाचं खूप चांगलं नॉलेज आहे. आणि मग असं असताना ज्वारी जे आहे ते हमी भावामध्ये 33 रुपये, त्याच्या हमी भावाचा रेट आहे 3300 रुपये आणि ज्वारी विकावं लागतं 1500 रुपये. अजूनही पोर्टल सुरू केलं नाही, अजूनही ज्वारीचे खरेदी केंद्र सुरू झाले नाही. चांगली ज्वारी मातीमोल भावात विकावं लागतं. मागच्या वर्षी 3,500 सोयाबीन विकावं लागलं. पीक पिकलं चांगलं पण हराम खोरेनं लुटलं, हे सांगायची लाज वाटतं. याचा खरा अर्थानं हिशोब आम्हाला घ्यावा लागणार आहे मित्र. म्हणून या हिशोबासाठी आम्ही पाहतोय ही लढाई जाती पाती धर्माची पंथाची भावनेची नाही आहे, ही लढाई पैशाची आहे, अर्थभेदाची आहे. आम्ही पाहतोय आम्ही जे कष्ट करून आम्हाला जे पैसा भेटत नाही, लुटल्या जातं आणि श्रीमंताचे घर भरल्या जातं, त्याच्या विरोधातली ही लढाई आपण लढतो आहे. आपण सर्वजण इथे जे काही उपस्थित झालात त्यांना मानाचा मुद्रा बच्चू कडू अर्पण करतोय. किमान तेवढे तरी तुम्ही हजर झालात याबद्दल धन्यवाद मानतोय, कारण एवढे जमा होणं कठीण आहे. हे जर जातीची लढाई लढलो असतो तर मजा आली असती.
धर्माच्या लढाईमध्ये अधिक गर्दी व्हायला वेळ लागली नसती, पण हे हक्काची लढाई अशीच मागत जाते देशामध्ये. काम करणारा असा देशात पाय घासून घासून मरतं आणि म्हणून त्यासाठी ही लढाई लढणं मित्र तुम्ही थोडके जरी असले तरी बच्चू कडू थांबणार नाही. देवेंद्रजीला कर्ज माफी आणि आमच्या इतर मागण्या मंजूर केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसू देणार नाही. आता खऱ्या अर्थानं आमची भगतसिंगगिरी सुरू झाली. पुढचं आंदोलन तारीख न सांगता मंत्रालयात घुसल्याशिवाय राहणार. तारीख सांगायचं नाही, मेंढपाळ घेऊन आम्ही पाहतोय मंत्रालयात घुसू. आणि म्हणून याचा इशारा आम्ही आज संभाजीनगरमधून तुम्हाला देतोय. प्रचंड महाराष्ट्रात 500 ते 600 ठिकाणी आंदोलन झालंय, प्रचंड प्रतिसाद आम्ही पाहतोय आंदोलनाला आहे. आपण सर्व इथं आलात, खास करून मीडियाचे सुद्धा आम्ही आभार मानतोय. त्यांनी नाही म्हटलं तरी बऱ्यापैकी हे आंदोलन तुम्ही दाखवलं, कारण हे दाखवलं नाही तर मग त्याचे आम्ही पाहतोय परिणाम उमटत नाही. पण जो जे काही आम्ही तुम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे त्याबद्दल तुमचे सुद्धा आभार मानतो आणि इथे हे दोन शब्द संपवतो. आमचे कुणालजी असेल, सुधाकरजी असेल, गाडेजी असेल, सगळे कार्यकर्ते असणार, त्या सर्वांचा आभार मानतो आणि इथे दोन शब्द संपवतो. महाजनजी इथं आले, त्यांनी खरं तर मी नाही म्हटलं होतं पाय धुवायला, पण त्यांनी ते पाय धुतले, कारण हे पाय शेतकऱ्यासाठी दिसलेले आहे. हा बच्चू कडूचे पाय नाही, माझ्या कष्टकरी काम करी शेतकरी शेतमजुराचे हे पाय आहे. त्याच्या सगळ्या आत्महत्या थांबासाठी हा मी प्रयत्न करतो आहे. रोज ह्या आत्महत्या होत आहेत त्या थांबल्या पाहिजे अशी खऱ्या अर्थानं सरकारलाही प्रार्थना करतो. लगेच आम्ही पाहतो निर्णय घ्यावा अशी विनंती करतो आणि दोन शब्द संपवतो.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.